नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बघा कुणी कितीही जरी मागितलं तरी या ज्या 4 वस्तू आहेत तर त्या कोणालाही द्यायच्या नाही आहेत. बघा या ज्या 4 वस्तू आहेत त्या 4 वस्तू जर तुम्ही तुम्हाला कोणाला दिल्या तर त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या आयुष्यावरती होतो. आपलं नशीब जे आहे तर ते आपल्यासोबत बघा जे काही चांगलं लिहून ठेवलेलं आहे, माता लक्ष्मी आपल्या साथ सोडून जाते, आपल्यावरती गरिबी येते, दारिद्र्य येतं. चुकून पण बघा त्याच्यामुळे दुसऱ्याला कोणालाही या ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला द्यायच्या नाही आहेत. नाही तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये ना तुमचं जे भाग्य आहे ना त्या वस्तूंसोबतच जे काही तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत ते तुमच्या आयुष्यामधून येऊन जातात. घरामध्ये भांडणं होतात, कलह होतात, वादावाद निर्माण होतात आणि मग बघा आपल्या आयुष्यामध्ये काहीही चांगलं घडत नाही. तर बघा त्यामुळे अतिशय माहिती बघा मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या बघा जवळच्या किंवा आपल्या घरातील कोणत्याही वस्तू आहे ना इतरांना आपण अगदी सहजपणे ना देत असतो. पण बघा त्या वस्तू जर बघा आपण शेअर केल्या, दिल्या कोणाला आपल्याकडून, तर त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो आपल्यावरती होत असतो. तुम्ही म्हणाल की असं थोडी आहे की एखादी वस्तू दिल्याने आपल्याला काय होऊ शकतं, उलट ती बघा कोणाला तरी मदत होत असते. पण बघा मदत ही आपल्याला करायचीच आहे. पण बघा आपल्या सर्वांनाच माहिती आहे की बघा आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा वस्तू ज्या आहे ना येत असतात बघा, आणि प्रत्येक वस्तूची अशी स्वतःची एनर्जी असते, पॉझिटिव्ह एनर्जी असेल किंवा निगेटिव्ह एनर्जी असेल तर बघा अशी असते. बघा काही वस्तूंची निगेटिव्हिटी एनर्जी जी असते तर त्याच्यामुळे ना सकारात्मक ऊर्जेचा चांगला परिणाम होतो आणि नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावरती वाईट परिणाम होतो. आणि जर बघा आपल्या जीवनामध्ये आपल्याला सफल व्हायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल, पैसा, संपत्ती, ऐश्वर सगळं आपल्याला हवं असेल तर आपल्या अवतीभोवती स्वतःभोवती काही पॉझिटिव्ह एनर्जी असणाऱ्या गोष्टी ज्या बघा काही वस्तू असतात ना तर त्या आपण जर बघा दुसऱ्यांसोबत शेअर केल्या, दुसऱ्यांना दिल्या तर त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो आपल्याला व्हायला लागतो. आपल्या भोवतालची जी सकारात्मक ऊर्जा आहे ना ती असणं खूप आवश्यक आहे. कारण नकारात्मक ऊर्जा असेल तर मग बघा आपण कितीही सेवा केली, कितीही उपाय केले, भरपूर प्रयत्न केले तरी मग बघा आपल्याला काही गोष्टींमध्ये ना यश जे आहे तर ते मिळत नाही. मग आपणच म्हणत असतो की मग आपण एवढं सगळं मेहनत करतो, एवढं कष्ट करतो, पण माझ्या बाबतीत असं हे का घडतं? त्यामुळे बघा काही छोट्या छोट्या चुका ज्या आहेत ना तर त्या आपल्याला माहिती नसल्यामुळे आपण त्या माहिती अभावी करत असतो आणि आपल्याकडून त्या अनायाशाने होऊन जातात. बघा काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्हाला कटाक्षाने टाळायच्या आहेत. आपल्या जवळच्या काही गोष्टी इतरांना देणं हे टाळलं पाहिजे. तर बघा कोणकोणत्या वस्तू त्या आहेत हे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजेच बघा आपलं घड्याळ. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळ ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण दिवसेंदिवस बघा आपल्या आयुष्याचा एक एक दिवस जो आहे तर तो कमी होत असतो आणि टाईम is मनी असं आपण म्हणत असतो. त्यामुळे बघा या जगात नाही तर बघा संपूर्ण ब्रह्मांडामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे तर ती वेळ. तर वेळ दाखवण्याचं काम हे आपल्या हातातलं घड्याळ जे आहे तर ते करत असतं. आणि म्हणूनच बघा जर तुम्हाला जर तुमचं घड्याळ कोणी मागत असेल तर ते त्यांना अजिबात देऊ नका. कधी कधी असे प्रसंग येतात की समजा बघा कोणाचा काहीतरी एमर्जन्सी असते, अर्जन्सी असते, कोणाची परीक्षा असते आणि मग बघा त्यावेळेस आपण काय करतो की पेपर वगैरे असेल तर ऐन परीक्षेच्या वेळेस घड्याळ नसेल, मग आपण काहीतरी त्यांना प्रॉब्लेम न व्हायला नको म्हणून आपण आपल्या घरी ते मागायला येतात आणि मग प्लीज घड्याळ देता का? तर मग आपण स्मार्ट वॉच वगैरे आलेले आहेत. मग अगोदर साधे घड्याळ होते काट्याचे, पण बघा कोणत्याही प्रकारचं घड्याळ असेल जे वेळ दर्शवतं तर ते तुम्हाला कोणालाही द्यायचं नाही आहे. कारण बघा मदत करणं भाग वेगळं, पण बघा या ज्या काही गोष्टी आहेत ना, तर त्या गोष्टी ना टाळायच्या असतात. कारण मदतीला पण बघा मर्यादा असतात, सीमा असतात. आपण बघा आपण आपलं घड्याळ जर कोणाला दिलं, तर घड्याळ म्हणजे बघा आपलं नशीब असतं, आपलं भाग्य असतं आणि एका प्रकारे ते आपण दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवतोय. त्याचा अर्थ असा असतो की घड्याळामध्ये बघा प्रचंड सकारात्मक ऊर्जा असते. आपलं नशीब हे बघा त्या घड्याळावरती आपण सोडलेलं असतं. कारण बघा या क्षणाला आपण जिवंत आहे, पुढच्या क्षणाला जिवंत असू किंवा नाही हे आपल्याला माहीत नाही. मलाही माहीत नाही आणि तुम्हालाही माहिती नाही. त्यामुळे जो वेळ आहे आपल्या आयुष्यातला तो खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे शक्यतो घड्याळ जे आहे तर ते तुम्ही इतरांना देणं जे आहे तर ते टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा उधारी. बघा मी तुम्हाला वारंवार व्हिडिओमधून सांगितलेलंच आहे की तुम्ही कधीही कोणाकडून पैसे घेऊ नका किंवा कोणाला तुम्ही पैसे देऊ नका. साध्या साध्या गोष्टी आहेत बघा, व्यवहार करायचं म्हटलं की उधारी ही येतेच, पण उधारी ही जी आहे ना तर ती कशी असली पाहिजे. समजा बघा तुम्ही कोणासोबत बिझनेस करताय, व्यवसाय करताय, तुमचं नेहमीच एकमेकांकडे उधार ठेवणं चालू आहे, तर ती गोष्ट वेगळी आहे. पण बघा सारखं सारखं कोणी तुमच्याकडून येतं आणि तुम्हाला पैसे देतं, 1000 दे, 500 दे, 10,000 दे, असं ही जी उधारी आहे ना तर ती तुम्ही देऊ नका. किंवा मग तुम्ही बघा कोणाकडे दरवेळेस जर असे पैसे देत असाल आणि तुम्ही पण आहे ना असं कोणाला 5,000 दे, 10,000 दे, 20,000 दे असं तुम्ही कोणाला मागू नका. कारण पैसा हा आहे ना लक्ष्मी असतो आणि आज आपण बघा सगळेजण पैशाच्या मागे धावतोय, ती लक्ष्मी कमवण्यासाठी आपण धावतोय. त्याच्यामुळे बघा तुमचे कोणाकडे मग पैसे अडकून जातात, मग आपली स्वतःचा आपला पैसा जो असतो ना तर तो कोणी कोणी नंतर देत नाही. त्याच्यामुळे बघा खूप आपल्याला ना त्रास होत असतो. आपण आपला पैसा आहे ना स्वतःचा असतो, विश्वासाने आपण त्यांना दिलेला असतो आणि मग तो आपल्याकडे पुन्हा परत ते देत नाही. त्यामुळे बघा उधारी आणि कर्ज यामध्ये भरपूर फरक आहे. तुम्ही बघा बँकेकडून जर कर्ज घेतलं ती गोष्ट वेगळी असते, कारण त्याचे EMI जे आहेत ना तर ते आपण अगदी व्यवस्थित फेडत असतो, सगळी कागदोपत्री रीतसर आपण ते केलेलं असतं. तर मग उधारी म्हणजे बघा ते चालू शब्दा शब्दांवरती आपण एकमेकांना जे आहे ना ते पैसे देतो, तर ते व्यवहार जे आहेत ना ते करणं तुम्हाला नक्की टाळायचं आहे. कारण बघा जेव्हा आपण अशा उधाऱ्या वगैरे करतो त्यामुळे बघा आपल्याला लक्ष्मीची किंमत नसते आणि आपल्याकडे असलेली लक्ष्मी त्याच्याकडे निघून जाते आणि मग आपल्या आयुष्यामध्ये अलक्ष्मी वास करत असते आपल्या घरामध्ये. म्हणून ही जी उधारी आहे ना तर ती आपण कोणाकडून घेऊ नका आणि कोणाला तुम्ही देऊ नका. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा कपडे. कपडे बघा आपण जे स्वतःचे कपडे आहेत ना तर ते कोणाला दुसऱ्याला तुम्ही वापरायला देऊ नका. बघा आपण कपडे जर बघा तुम्ही दान करणार असाल तर बघा दान करताना ना तुम्हाला स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे आहेत. नाहीतर बघा आज एक टॉप घालत होते आणि तो तुम्हाला झाला नाही म्हणून तुम्ही ठरवलं की दुसऱ्याला तो देऊन टाकायचा. तर बघा कोणाला पण मग कधी कधी कपडे देताना लक्षात ठेवायचं आहे की ते स्वच्छ धुवूनच मग द्यायचे आहेत. कधी कधी आपल्याकडे पाहुणे वगैरे येतात तर मग त्यावेळेस समजा बा अचानक त्यांचं येण्याचं ठरलं तर मग ते न तयारी करता कपडे वगैरे घेऊन येत नाहीत. पण जर अचानक जर पाहुणे आले तर ते कसं तसं सहजपणे येऊन जातात. जसं आणि अगोदर जर ठरवून आलेलं असेल तर ते त्यांच्या स्वतःच्या तयारीने येत असतात. पण मग समजा बघा एखादी व्यक्ती कधी कोणी आलं आणि त्यांचं अचानक ठरलं आपल्याकडे राहायचं, तर अशा वेळेस बघा आपण त्यांना आपले कपडे जे आहेत ना तर ते कपडे घालायला देत असतो. पण ते कपडे त्यांना तुम्ही देताय ना शक्यतो स्वच्छ धुतलेले वगैरे कपडे जे आहेत ना ते देऊ शकता. तुम्ही ना शक्यतो पाहुण्यांसाठी वगैरे एखाद्या लेडीचा ड्रेस किंवा एखादा जेंट्सचा ड्रेस वगैरे हे तुम्ही वेगळं ठेवू शकता. समजा कधी कोणी बघा आपल्याकडे अचानक राहायला आलं आणि तर तुम्ही त्यांना देण्यासाठी ते कपडे जे आहेत तर ते ठेवू शकता. त्या पाहुण्यांसाठी बघा झोपण्याचं जे अंथरूण असतं, आपलं अंथरूण तुम्ही स्वतःचं त्यांना देऊ नका. कारण जे आपण रोज पांघरतो अंथरतो या सर्व गोष्टी ज्या आहेत ना ते पाहुण्यांसाठी एक एक गोष्ट आहे ना वेगळी ठेवा आणि स्वतःसाठीची जी गोष्ट आहे तर ती वेगळी ठेवा. बघा पाहुणे वगैरे आलं तर पाहुण्यांसाठी आपल्याला वेगळी ही गोष्ट ठेवावी लागते. त्यामुळे बघा तुमच्याकडे एक्स्ट्रा चादर वगैरे असेल ना तर ते तुम्ही बाजूला काढून ठेवू शकता. जेणेकरून बघा तुमच्याकडे जर कोणी आलं, गरज पडली तर मग आपले जे कपडे आहेत, जे अंथरूण पांघरूण आहे ते त्यांना देता येईल. त्यामुळे तुम्ही जे स्वतः वापरताना वापरलेले अस्वच्छ कपडे आहेत ते त्यांना देऊ नका. कारण आपल्या कपड्यामध्ये पण बघा आपण सकारात्मक नकारात्मक ऊर्जा जी आहे ना तर ती साचवत असते. आणि जेव्हा बघा आपण कोणाचे कपडे घालतो, तुम्ही पण बघा स्वतःचे कपडे जे आहेत ना कोणाचे घालायचे नाहीत. तुम्हाला कुठे जायचं तर बघा तुम्ही दोन कपडे जे आहेत ना तर ते तुम्ही सोबत घेऊन जा. लोकांचे इतरांचे कपडे घालण्यापेक्षा स्वतःचे कपडे वापरलेले कधीही चांगले. कारण त्या कपड्यामधून सुद्धा बघा निगेटिव्ह पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असते आणि त्याचा मग वाईट परिणाम आपल्यावरती होत असतो. त्यानंतर पुढची गोष्ट बघा महिलांसाठी खास करून महत्त्वाची आहे. कारण महिला आहे ना बघा रात्रीच्या वेळी, संध्याकाळच्या वेळी स्वतः कोणाकडे मागायला जातात किंवा मग आपल्याकडे जर कोणी मागायला आलं, दूध, दही, ताक, म्हणजेच बघा दुधाचे जे पदार्थ आहेत, दूध पण बघा एक लक्ष्मी स्वरूपच मानलं जातं. आणि कधी पण बघा संध्याकाळच्या वेळेस तेल, मीठ, दूध, दही, ताक जे दुधाचे पदार्थ आहेत ते कधी पण बघा कोणाला देऊ नका किंवा तुम्ही आणूसुद्धा नका. याच्यामुळे तुम्हाला वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. आपल्या घरामध्ये मोठ्यात मोठे भांडणे होऊ शकतात, कटकटी व्हायला लागतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा या काही ज्या गोष्टी आहेत ना त्या संध्याकाळच्या वेळेस तुम्ही आहे ना तुमचे सासू सासरे असतील किंवा तुमची आजी वगैरे असतील त्यांचंसुद्धा तुम्ही ऐकलंच असेल की संध्याकाळच्या वेळेला असं कोणाकडे मागायचं नसतं. एक वेळ नसेल तर ते ॲडजस्ट करू शकता तुम्ही, त्याच्यामध्येच ॲडजस्ट करायचं आहे. पण स्वतः तुम्ही मागायला जाऊ नका किंवा कोणी आलं तर आपण म्हणतो की बघा आपले, त्यामुळे संध्याकाळच्या वेळेला तुम्हीही मागायला जाऊ नका आणि कुणाला हे जे जे आहे ना ते संध्याकाळच्या वेळेला ह्या वस्तू ज्या आहेत ना त्या देऊ नका. पूर्वीचे जे लोक आपल्याला सांगत होते ना त्यामागे काही ना काही शास्त्रीय कारण तथ्य होतं, धार्मिक कारणसुद्धा होतं. त्यामुळे बघा संध्याकाळच्या वेळेला कोणालाही बघा अशा वस्तू दिल्यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती काढता पाय घेत असते आणि संध्याकाळी बघा लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पेन. बघा बऱ्याच जणांना पेन आहे ना दुसऱ्यांना मागायची खूप सवय असते. बँकेमध्ये गेलो तर तिथे हमखास आपल्यासोबत हे घडत असतं. त्यातली स्लिप भरायची असेल, बँकेतली चेक वगैरे भरायचा असतो, तर अशा वेळेस तुम्ही बघा पेन जे आहे तो कोणाला देऊ नका, कोणाकडून घेऊ नका. बघा प्रत्येक बँकेमध्ये पेन वगैरे जे आहे तर ते तिथे ठेवलेलं असतं.
पण शक्यतो बघा माणसाने इतकं व्यवस्थित असावं की आपण जर समजा बँकेमध्येच जातोय आपल्या कामासाठी तर 100% आपल्याला पेनाची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे जाताना पेन जो आहे तो तो तुम्ही सोबत घेऊन जा. कारण बघा आपण हे पेनने लिहितो आणि बघा लिहून शिकून आपण पुढे जात असतो, त्याच्यापासून आपल्याला नोकरी मिळालेली असते, त्याच्यापासून आपण कमवायला लागलेलो असतो. तर त्या पेनमुळे सुद्धा, पेनसुद्धा आहे ना एक लक्ष्मी स्वरूप आहे. आणि असा एक पेन जो आपल्याला बघा लिहायला वगैरे शिकवतो तर तो कोणाला तरी बघा दुसऱ्याला द्यायचा आहे, हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपल्या नशिबामध्ये काही अडथळे अडचणी यायला सुरुवात होतात. म्हणून ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा रुमाल. तर बघा आपला जो हातरुमाल वगैरे आहे तो दुसऱ्यासोबत तुम्ही कधीही शेअर करू नका. त्यानंतरची बघा पुढची गोष्ट म्हणजे बघा अगदी लबाडीने पैसे वगैरे कमवत असतात, खोटं बोलून कोणाला तरी फसवून ते पैसे कमवत असतात. त्यांना वाटत असतं की लक्ष्मी त्यांच्याकडे आलेली आहे, पण बघा अशा लक्ष्मीला काही अर्थ नसतो. अशी लक्ष्मी जी आहे ना ती फार काळ टिकत नाही. पैशाची झालेली चोरी, लबाडीने कमवलेले पैसे हे तुम्हाला बघा कधीही सुख देत नाहीत. तुमच्याकडे ही लक्ष्मी फक्त बघा नावाला असते, ती कधी निघून जाईल आणि त्याचे उलट परिणाम तुम्हाला कधी भोगावे लागतील हे कधीही सांगता येत नाही. त्याच्यामुळे बघा आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये समाधान माना. त्याच्यामध्ये वाढ करायची असेल तर तुम्ही स्वतः कष्ट करा. याला त्याला दोष देऊन किंवा त्याचे याचे पैसे चोरून किंवा लुबाडून फसवून तुम्ही पैसे जे आहेत ना तर ते कमवू नका. तुम्ही स्वमार्गाने पैसा कमवतात ना, तीच जी लक्ष्मी असते ना तीच खरी तुमची लक्ष्मी असते आणि तीच तुम्हाला उत्तरोत्तर वाढत जाते. त्यामुळे लक्ष्मी तुम्हाला तुमची स्वतः कमवलेली लक्ष्मी सुख देत असते. तर लबाडी करून वगैरे ना कमवलेले पैसे वगैरे जे आहेत ना तर त्याला काहीही अर्थ राहत नाही. त्याचा तुम्हाला कधी ना कधी याच जन्मामध्ये तुम्हाला त्याचे वाईट फळ जे आहे तर ते वाईट भोग जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागतात. कारण बघा कोणीतरी ते कष्टाने कमवलेलं असतं आणि त्यांना फसवून ती वस्तू तुम्ही घेत असता आणि तुम्ही तुमचं स्वतः मोठं होण्याचं स्वप्न बघत असता, तर ही फार चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट जी आहे तर ती बघा महिलांशी संबंधित आहे. कधीही बघा महिलांनी आहे ना त्यांच्या पायातले जोडवे जे आहेत ना ते सौभाग्याचे दागिने, जोडवे, मंगळसूत्र, सिंदूर, बांगड्या हे जे आहे ना तर ते कोणालाही तुम्हाला कधीही द्यायचे नाहीत. कारण हे सौभाग्याचं लेणं असतं. बघा एखादी मुलगी किंवा एखादी महिला आहे, एखादी लग्न झालेली स्त्री आहे आणि एक बघा न लग्न झालेली मुलगी आहे, तर त्या दोघांमधला फरक आपण कसा ओळखतो? तर लग्न झालेल्या बाईने मंगळसूत्र, जोडवी वगैरे घातलेले आहेत, टिकली वगैरे लावलेली आहे, कुंकू वगैरे लावलेलं आहे. आणि बघा जिचं लग्न झालेलं आहे ती अशी असते आणि जिचं लग्न झालेलं नाही तिच्या शरीरावरती सौभाग्याचं कुठलंही वस्तू जी आहे ना तर ती नसतात. तर बघा त्या आपल्या बघा वस्तू आहेत ना त्या सगळ्या नवऱ्याशी संबंधित आहेत, आपल्या सौभाग्याशी संबंधित असतात. त्यामुळे आपण ते कोणालाही जरी दिलं म्हणजे बघा असं केल्यामुळे तुमच्या आणि तुमच्या पतीमधलं प्रेम जे आहे तर ते कमी होतं, तुमच्यामध्ये दुरावा निर्माण व्हायला सुरुवात होतो. बऱ्याचशा घटना बघा अशा घडत असतात की काही काही घटस्फोटांपर्यंत सुद्धा जाऊ शकतात. त्यामुळे पती पत्नीमध्ये सौख्य राहत नाही, प्रेम राहत नाही, सतत वादावाद, छोट्या छोट्या गोष्टीवर वादावाद निर्माण होतो. तर त्याच्यामुळे ही एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा आपल्या घरातला जो झाडू असतो तो कधी पण तुम्हाला कोणालाही द्यायचा नाही. कधी कोणी बघा फ्लॅट सिस्टममध्ये वगैरे राहत असतो, भिंतीला चिकटवून सगळेजण राहत असतात. त्याच्यामुळे कधी कोणी काहीही मागू शकतं. पण बघा काय द्यायचं आणि काय नाही, कितपत मदत करायची कितपत नाही, हे आपणच थोडं विचार करून ठरवलं पाहिजे. झाडू देखील लक्ष्मी स्वरूप असते. लक्ष्मीपूजनाला आपण झाडूची पूजा करत असतो. त्याच्यामुळे आपण झाडू पण बघा कधीही दुसऱ्याला द्यायचं नाही. झाडू मंदिरामध्ये वगैरे दान करणं ही जी गोष्ट आहे ना, तर ती वेगळी आणि ह्याचं हे खूप प्रभावी असतं. पण बघा मंदिरामध्ये दान केलेलं असतं ना, त्याचा खूप चांगला परिणाम आपल्याला मिळत असतो. पण बघा दान करताना नवीन झाडू घेऊनच तुम्ही दान करा आणि दान करत असताना तुम्ही याला ते गुप्त दान करायचं आहे. म्हणजे तो झाडू तुम्ही बघा तिथे ठेवलेला आहे, हे त्या तिथे कोणालाही कळता कामा नये. बघा, अरे हा झाडू इथे कोण ठेवून गेलं, तर असं जर बघा तुम्ही गुप्तदान केलं झाडूचं मंदिरामध्ये, तर इतर ठिकाणी किंवा कुठेही शुभ फळ तुम्हाला त्याचं ते मिळत असतं. त्यामुळे झाडू जो आहे ना तो लक्ष्मीशी संबंधित आहे. तर त्याच्यामुळे बघा तुम्हाला या गोष्टीचा विचार नक्कीच करायचा आहे. कधी पण कोणाला काही देताना तुम्ही एकदा थोडा विचार करा आणि त्यानंतरच तुम्ही या गोष्टी या. तर बघा अशा प्रकारे ना तुम्हाला समजलंच असेल की आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा कधी कधी धारदार वस्तू ज्या आहेत म्हणजे टोकदार वस्तू, सुई, चाकू, सुरी, कैची अशा ज्या वस्तू आहेत ना, या धारदार वस्तू कधी पण कोणाला देऊ नका किंवा कोणाकडून तुम्ही मागवू नका. यामुळे बघा नात्यामध्ये आपल्या कटुता निर्माण होते, आपल्या आयुष्यामध्ये अडचणी सुरू होतात. तर या काही गोष्टी होत्या तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायच्या. तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणत्या वस्तू कोणासोबत शेअर करायच्या, कोणाला दिल्या पाहिजेत किंवा कोणाकडून मागितल्या पाहिजेत. तर या वस्तू आपण खरंच बघा जर कोणाला दिल्यामुळे किंवा कोणाकडून घेतल्यामुळे त्याचा चांगला वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. म्हणून तुम्ही कधी पण वागताना आहे ना, ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या लक्षात ठेवून वागा. त्यामुळे याचा बघा कुठे ना कुठे परिणाम जो आहे ना, तर तो बऱ्याचशा लोकांना आहे ना अनुभवसुद्धा आलेला असेल. त्यामुळे बघा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीचा आहे ना, प्रत्येक वस्तूचा आपल्या जीवनावरती काही ना काही वाईट चांगला परिणाम होतच असतो. म्हणून वागताना काळजी घेऊनच तुम्ही वागलं पाहिजे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.